आओ, happy anniversary.
Happy anniversary बायको.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आज आहे सत्तावीस तारीख. तर आज आमचा आहे लग्नाचा वाढदिवस आहे आणि ह्या आमचा लग्नाचा वाढदिवस दुसरा आहे. तर खूप छान वाटायला लागले की फौजींच्या सोबत आहे मी. तर कारण की प्रत्येक वेळेस कसं होतं की फौजी ड्युटीवरती तरी असतात, नाही मी गावी तरी असते, असं थोडंसं होऊन जातं. पण ह्यावेळेस तसं नाही. ह्यावेळेस आम्ही दोघंजण सोबत आहे. दोघं पण इतकं आनंदी आहोत ना आम्ही की बोलायचं कामच नाही. कारण की कधी न कधीतरी असा दिवस येतो फौजी पत्नीच्या फौजींच्या आयुष्यात असा की ते दोघंजण एकत्र कोणता तरी दिवस सेलिब्रेट करतात. तर त्याच ह्याने आम्ही खूप खुश आहोत. आणि तर ना मला आज आता कामं पण भरपूर आहेत, कारण की आज मला सगळं आवरायचे आहेत कामं आणि पटपट सगळं करून घ्यायचं आहे. आणि कसं आहे, आता बड्डे म्हणल्यावरती सेलिब्रेशन वगैरे तर हो होतंच, पण त्या अगोदर त्या अगोदर ना सगळी सजावट वगैरे करून घ्यायची आहे मला पण. पण अजून काही फौजा आलेली नाही. तर हे सगळं आता मी जेवण वगैरे झाल्यानंतरच करून घेऊ शकते, कारण की तो तेव्हा जेवण झालं की मगच आपण लेडीज निवांत होतो. मग त्यानंतर मी हे सगळं करायला घेणार आहे. तर मी फौजींसाठी ना कोणतं गिफ्ट आणले तेही तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटतोय आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. ठीक आहे.
तर ना मी आता सगळ्यात अगोदर ना लायटिंग लावून घेत होते. लायटिंगला मला थोडासा प्रॉब्लेमच येत होता लावण्यासाठी, कारण की ना ते दरवाजाच्या वरती मला लावायचं होतं, नाहीतर दरवाजाच्या असं तिरकं घेतलं असतं तर दरवाजा उघडताना झाकताना मला प्रॉब्लेम आला असता. म्हणून मी ना त्याला चिकट टेपने असे वरती त्याला अटॅच करून घेत होती. म्हणून माझं लायटिंग वगैरे करून झालं आणि नंतर ना मी फुगे पटकन फुगवायला घेतले, कारण की वेळ कसा कसा पटपट जात होता मला समजत नव्हतं. किती जरी लवकर आवरलं तरी वेळ कसा निघून जातो समजतच नाही. म्हणून पटापट करून घेतले, सगळे फुगे फुगवून घेतले आणि ते एकमेकांना जोडून घेतले असे गाठ मारून. पहिले दोन गाठ मारून घेतले आणि परत मग दुसरे दोन गाठ मारले आणि मग ते चारही पण एकत्र करून असं त्याचं चौरस करून घेतला. तर मग परत असं झाल्यानंतर ते काम झालं की मी पुढच्या कामाला लागणार होते. पण सर्वात अगोदर तर डेक डेकोरेशन केलं की मग परत बाकीच्या कामांना ना उशीर लागत नाही, कारण की डेकोरेशन करेल तेवढं कमीच वाटतं. पण मी काय असं जास्त वगैरे काय डेकोरेशन करणारच नव्हते, म्हणजे एकदम असं सिम्पल वगैरे करणार होती. तर मी ना अगोदर लायटिंग जी अटॅच करून घेतली होती ना वॉलला, तर तिथेच ना मी बरोबर सेंटरला एक फुगे चार फुगे असे लावत होते. तर ते ना बसतच नव्हते पूर्ण, पण तरी पण कसं तर त्याला चिटकवून चिटकवून हे केलं. कधी कधी निघतच होते मधून, कधी कधी ते चार एकमेकांना अटॅच केलेले होते ना, तर ते कधी कधी निघत होते. म्हणजे ते चिटकवताना ना एवढं हे झालं ना धावपळ माझी की जरा वर जायचं जरा खाली यायचं, पण तरी पण कसं तरी केलं मी. आणि परत मग हा माझा फायनल लुक आहे डेकोरेशनचा. कसं वाटतंय तुम्हाला तर नक्की मला कमेंट करून सांगा. जास्त मी असं ओव्हर काय केलं नाही, तेवढंच छान साधंसुधं केलेलं आहे. नंतर ना मग मी डेकोरेशन झाल्यानंतर ना मी सगळं ते जे टेबलवरचं कॉटवरचं जे होतं ना सगळं मी पसारा वगैरे सगळा लुटून घेतला, तो व्यवस्थित सगळं लावून घेतलं.
तर ना माझं डेकोरेशन आता सगळं करून झालेलं आहे आणि असं सिम्पलच केलं आहे, कारण की जास्त असं झाकफूक वगैरे असं काही आवडत नाही आम्हाला दोघांना पण, म्हणून असं सिम्पल असं छान केलं आहे. तर मग तुम्हाला कसं वाटते मी केलेलं डेकोरेशन तर नक्की मला सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाठीमागचं डेकोरेशन तर झालं आहे आणि आता फक्त टेबल एवढंच राहिलं आहे आणि केक आणि बाकीचे जे काय असेल ना तर ते मी तुम्हाला सांगेनच पुढं काय काय आणतात फौजी. तर मग आता हे सगळं तरी झालं आहे करून. तर तुम्हाला मी केलेलं डेकोरेशन कसं वाटतंय पहा. आता माझं डेकोरेशन पण करून झालेलं आहे आणि फौजी पण आलेले आहेत. मग आता ॲनिव्हर्सरीला आम्ही सुरुवात करतोय. आता जे बाकीच्या ताई, कसं वाटतंय तुम्हाला ह्या वर्षी आपण दोघंजण से संकट आपली ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतोय?
खूप छान वाटते.
आहे ना? कारण की दरवेळेस असं होतं की म्हणजे मागच्या वेळेस कसं झालं होतं की ते ड्युटीवरती होते आणि मी गावी होते, असं झालं होतं. मग त्यामुळं आम्हाला सेलिब्रेशनचा विषयच नव्हता. दूर दूरपर्यंत व्हिडिओ कॉलमध्ये विश कर, कुठं केक काप असलं चालू होतं आमचं, पण काय आम्हाला वेळ भेटत नव्हता किंवा सुट्टी भेटत नव्हती, असंच होतं. पण ह्या वर्षी ना आम्ही लय भारी म्हणजे खूप आनंदात आहे की आम्ही दोघंजण सोबत आहे आणि ॲनिव्हर्सरी दोघंजण एकसाथ सेलिब्रेट करतोय, आहे ना हो? होय, डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला?
डेकोरेशन मस्त केलं.
झालंय ना? मस्त ना?
मस्त झालं.
आवडलं तुम्हाला? आणि फुल ते?
सेलिब्रेशन झाल्यानंतर ना सगळ्यांनी छान असा नाश्ता करून घेतला. नाश्त्यासाठी ना पापडी, नमके नमकीन अशी पापडी असते ना ती आणि केक आणि समोसे आणलेले होते. तर सगळ्यांनी मस्त असा नाश्ता करून घेतला. लहान मुलापर्यंत ते मोठ्या मुला मुलापर्यंत सगळ्यांना छान आवडला तो. तर सगळ्याजणीच म्हणत होत्या की डेकोरेशन वगैरे खूप मस्त झालेलं आणि बड्डेसुद्धा छान झाला म्हणून.
आता आमची ॲनिव्हर्सरी छानपैकी सेलिब्रेट झालेली आहे. पण जी मेन गोष्ट असते ॲनिव्हर्सरीची, जी कपल असते ती त्यांनी एकमेकांनी गिफ्ट द्यायचं असते, तेच आमचं राहिलेलं आहे सगळं होऊन. मग आता बघूया मी ह्यांना काय गिफ्ट देते आणि हे मला काय गिफ्ट देते ते.
आयफोन काढले का काढते? गिफ्ट.
तर हे गिफ्ट दिले, काळं यायला लागलं का? इकडे हे गिफ्ट दिले फौजींनी. तर ही अशी मस्तपैकी साडी आहे, सुंदर साडी दिले. कधी मागवली? मस्त अशी साडी दिली, आवडली मला. तर हे फौजींकडचं गिफ्ट आहे. आता माझं गिफ्ट माझं गिफ्ट आता हे देते मी ह्यांना. कुठली?
काय ड्रेस घेतला माझ्यासाठी आणि हा माझ्यासाठी ड्रेस घेतलेला आहे, खूपच छान आहे. आता ट्राय केला पाहिजे.
आवडला?
आवडला, कलर तर मस्त आहे.